सर्वांना नमस्कार, जय ख्रिस्त. हरेगाव मतमाऊली यात्रा नऊ दिन भक्तीत पहाटे पाच वाजता निघणाऱ्या स्थानिक पदयात्रेचा थोडक्यात इतिहास आपण बघणार आहोत. आपल्या सोबत हरेगावचे प्रसिद्ध पत्रकार श्री फिलिप पंडित आहेत. आपण त्यांच्याकडून या भक्तीचा आढावा घेऊया. जय ख्रिस्त सर. आमच्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेंद्र मगर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपणास विनंती अशी राहील की आपण नोव्हेना काळामध्ये जी पाच वाजता स्थानिक पदयात्रा दरवर्षी काढत आहोत, तिच्या इतिहासाबाबत आमच्या असंख्य प्रेक्षकास उत्सुकता आहे, तरी आपण याबाबत काय माहिती द्याल?
नमस्कार, जय ख्रिस्त. मतमाऊली यात्रा साजरी करण्यापूर्वी नऊ दिवस पवित्र मारियाच्या सन्मानार्थ व यात्रा निर्विघ्नपणे यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी विशेष नोवेना भक्तीचे आयोजन केले जातं. आज अनेक भाविक या नऊ दिनी पदयात्रेने भक्ती सहभागी होण्यासाठी येत असतात. हरेगाव येथील सर्व धर्मीय भाविक देखील या पदयात्रेने मतमाऊलीचे दर्शन घेत आहेत. सुमारे एकोणावीस वर्षापूर्वी दोन स्थानिक तरुणांनी हरेगाव फाटा ते मतमाऊली भक्तिस्थान अशी पदयात्रा सुरू केली. पहाटे चार वाजता मिळेल त्या साधनांनी ते हरेगाव फाट्यापर्यंत जात, तेथून ते जपमाळीची भक्ती करीत. त्यावेळी तत्कालीन प्रमुख धर्मगुरू फादर मायकल वाघमारे व फादर सहायराज फर्नांडो यांनी मतमाऊलीची भक्तिमय पदयात्रा करण्याचा निर्णय घेतला. ते श्रीरामपूर या ठिकाणी आदल्या दिवशी मुक्कामी जात व दुसऱ्या दिवशी पहाटे जपमाळेची भक्ती करत ते त्या ठिकाणाहून निघत. त्यानंतर हरेगाव येथील धर्मगुरू भजनी मंडळ व भाविक हे मतमाऊलीची भक्तिस्थानापासून तीन किलोमीटर असलेल्या तीनवाडी या ठिकाणापर्यंत पवित्र मारियाची भक्ती करीत व भजन म्हणत जात. यात्रा ही पावसाळ्यात येत असल्याने फक्त यात्रेच्या दिवशी पाऊस पडू नये म्हणून पदयात्रेत भाविक जपमाळेची भक्ती करत असत. आज दोन तरुणांनी सुरू केलेली स्थानिक पदयात्रा मोठ्या प्रमाणात श्रद्धेने वाढत चालली आहे. आबाल वृद्ध मोठ्या भक्तिभावाने पहाटे पदयात्रेत सहभागी होताना दिसतात. अनेक स्थानिक तरुणांना रोजगार निमित्ताने सकाळी बाहेर गावी जावे लागते. संध्याकाळी कामावून येताना त्यांना उशीर होतो, त्यामुळे ते पहाटे पदयात्रेत सहभागी होतात. तसे बघितले तर नऊ दिवस पायी पदयात्रा ही श्रीरामपूर येथील सेंट लूक हॉस्पिटल सिस्टर्स आणि तेथील कर्मचारी यांनी सुरू केली. पहाटे सहा वाजता ते मतमाऊलीच्या दर्शनासाठी येत. यावरून ते पहाटे चार वाजता सेंट लूक या ठिकाणाहून पायी निघत. आज अनेक श्रद्धावान आलेल्या भाविकांची चहा व फराळाचे वाटप करून मतमाऊलीची सेवा करताना दिसत आहे.
तर बंधू भगिनींनो, हे होते श्री फिलिप पंडित, न्यूज पत्रकार, हरेगाव. यांनी आपल्या माहितीच्या आधारे, संशोधनाच्या आधारे ही पाच वाजता निघणारी स्थानिक पदयात्रा कधी, कशी आणि कोणत्या स्वरूपात निघत होती हे सर्व काही त्यांनी आपल्याला नमूद केलेलं आहे. आपण त्यांचे विशेष आभार मानूया. नऊ दिवसाच्या स्थानिक पदयात्रेच्या नवव्या दिवसाचं थोडक्यात प्रक्षेपण आपण यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपण चॅनलला नव्याने असाल तर आपण चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंटद्वारे मतमाऊलीजवळ विनंती करा. मतमाऊली आपल्या इच्छा आकांक्षा नवस पूर्ण करो. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हे सर्वसमर्थ सनातनी परमेश्वरा, आज मतमाऊलीच्या सन्मानार्थ नोवेनाचा नववा दिवस. ज्या भाविकांनी हरेगाव.
मधून, श्रीरामपूरमधून आणि इतरत्र नऊ दिवस पदयात्रा केलेली आहे. त्या सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या, त्यांना सुदृढ असं आरोग्य लाभावं. संकटात, दुःखात, अडचणीमध्ये परमेश्वर आम्हा सर्वांचा रक्षण करत आहे, पाठीराखा आहे, याची अनुभूती मतमाऊलीच्या मध्यस्थीने सर्वांना व्हावी. सर्वांच्या कुटुंबामध्ये सुखशांती असावी. जे आजारी आहेत, दुःखी आहेत, कष्टी आहेत, जे आव्हानाला सामोरे जात आहेत, संकटात आहेत, त्या सर्वांना योग्य तो मार्ग सापडावा. जे युवक युवती शिक्षण घेत आहेत, ते नोकरी काम शोधत आहेत, त्या सर्वांना मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराने योग्य ते यश संपादन करण्याची प्रेरणा द्यावी. जे कुटुंब विस्कळीत झालेले आहे, त्यांच्यामध्ये समेट अजूनपर्यंत साधला गेला नाही, त्या सर्वांच्या कुटुंबामध्ये समेट मिळावा. ज्या माता बाळाची अपेक्षा करीत आहेत, ज्या निपुत्रिक आहेत, अशा सर्वांना मतमाऊलीच्या मध्यस्थीने साक्षात्कार व्हावा. या सर्व हेतूसाठी आणि आपल्या सर्वांच्या मनातील हेतूसाठी आपण प्रार्थना करूया. या आमच्या स्वर्गीय बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमचे रोजचे भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो हे कृपा पूर्णमरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम पाप्यासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्णमरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम पाप्यासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्णमरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम पाप्यासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी. आमेन.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आमेन.
पापांचा मार्ग सोडून पुण्याचा मार्ग धरण्यास, येशू संगी राहण्यास करावी विनंती सदा.